अध्याय सहावा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम ओम गं गणपते नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. भैरव सर्वज्ञेश्वर त्याची अर्धांगी सुंदर पद्मावती तेजो भास्कर तिचे चिंतन करीतसे. नागासनी विराजमान नागमणी मणिभूषण त्रिनेत्र सुहास्यवदन ऐसे ध्यान तियेचे. भाळी चंद्रकोर शोभत कुंभ कपाल करात जपमाळ सव्य हातात त्या देवी ते नमितसे. ऐसे देवीचे करुनी ध्यान. ऋषी म्हणती नृपा लागून देवीचे ऐकुनी वचन दूत जाई माघारा. जाऊन या शुंभापाशी दूत म्हणे नृपा परियसी ती स्त्री उन्मत परियसी युद्ध करावे म्हणतसे. ऐकोनी दूताचे वचन दैत्य होई कोपायमान. सेनापती धूम्रलोचन त्यासी आज्ञा देतसे तुवा त्वरित जावोनी आणि तिसी पकडोनी तिचे केस धरोनी ओढीत येथे आणि पा. तिचे कोणी रक्षक असती देव गंधर्व यक्ष मारोनी टाका त्वरित उपेक्षा जरा करू नका. शुंभ आज्ञा घेऊन सेनापती धूम्रलोचन 60 सहस्त्र सेना घेऊन तेथून या निघाला. येऊन या देवीपाशी दैत्य म्हणे परियसी चल निघ शुंभ निशुंभापाशी अथवा ओढून नेईन मी. देवी म्हणे दैत्यासी तू पराक्रमी अससी विशाल सेना तुझपाशी नेई ओढणी मजला तू जरी असेल सामर्थ्य नेई मजला ओढीत. धूम्रलोचन धावत श्री दुर्गेसी धरावया. हुम देवी शब्द म्हणत धूम्रलोचन भस्म होत सिंह आकांत करीत दैत्य सेना माझारी शस्त्र वर्षाव करीत. देवीने मारिले दैत्य 60 सहस्त्र सेनेप्रत यमसदना धाडिले देवीने. शुंभासी कळे समाचार देवीने मारिले असुर क्रोधे कापे थरथर शुंभ तेदवा. महादैत्य चंडमुंड त्यासी पाचारी त्वरित म्हणे महासेनेसहित तुम्ही जावे तेथवरी. आसुरी माया शस्त्रास्त्र सोडा त्या स्त्रीवरी त्वरित मारा दिसी सिंहासहित मगची यावे माघारा. जरी ती शरण येत बांधुनी आणा येथे मी प्रतीक्षा करीत आहे येथे बैसलेला. दैत्य आज्ञा घेऊन 1 लक्ष सेना जमवून चंडमुंड तेथून निघाले पहा युद्धासी. दुर्गा सप्तशती ग्रंथ षष्ठ अध्याय वर्णिला येथ. ऋषी नृपासी सांगत सावर्णिक मन्वंतरा माझारी. स्वस्ती दुर्गा सप्तशती अध्याय सहावा संपूर्ण.